स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज आपण ऐकूया अभंग क्रमांक 93 आणि त्याचं विवरण. काय पहा दैवगती विकल्प नाहक घेती, सोने कसोटूनी घेती देवभक्ता पारखिती. सोपी नव्हे शुद्ध भक्ती मोठमोठाले चुकती, पूर्वपुण्ये जरी गाठी संत संगे देव भेटी. भेटे आप आपणासी कर्मभोग काय त्यासी, पंचकारणे कर्मासी निरंजनी बाधा कैशी. स्वामी माझा निरंजन तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. भावार्थ असा, दैवगती कशी विचित्र असते पहा. परमार्थ करावा म्हणून या क्षेत्रात साधे भोळे तसंच विद्वान पंडितही येतात आणि साधना करण्याऐवजी नाहक भलभलते विकल्पच घेत राहतात. सोनच आहे हे कळल्यानंतर त्याला पुन्हा कसोटी कशाला लावायला हवी? देवाची गुरुची परीक्षा कर, भक्ताची परीक्षा कर, कसोटी पहा, हा उपद्व्याप कशासाठी करावा? शुद्ध भक्ती करणं ही काही सोपी गोष्ट नाही. मोठमोठे लोक चुकतात. संग्रही पूर्वपुण्य असेल तरच संत भेटतात, खरा सत्संग लाभ होतो आणि देवाची भेटही होते. ही भेट म्हणजे आप आपणासी असणारी भेट असते. कर्मभोग संपून जातोच. कोणतंही कर्म घडून येण्यास 5 कारणं असावी लागतात, पण निरंजन अवस्थेत पोहोचल्यावर त्या कारणांची बाधा कशी बरं होईल? माझे स्वामी स्वरूपानंद हे निरंजन अवस्थेत आहेत. तेच सर्व विश्वाचे अधिष्ठान आहेत. तिथे फक्त ब्रह्मानंद असतो. श्री स्वामी स्वरूपानंद म्हणजेच ब्रह्मानंदाचं स्वरूप आहेत. या अभंगावरचं चिंतन असं, बरेच लोक स्वामींकडे पावस इथं जात, स्वामींना पाहत भेटत, पण स्वामींची अवस्था काय, ते किती थोर आहेत हे न जाणता अन्य गोष्टी वरवर पाहून परत येत. हीच मंडळी पुन्हा मामांकडे येत आणि नाना तऱ्हेच्या शंका कुशंका विचारित बसत. मामा साऱ्यांचं सारं काही फक्त ऐकून घेत. ज्यांना साक्षात परमात्मा सगुण रूप घेऊन अवतरला आहे हे न दिसता ते फक्त स्वामी आजारी कसे, त्यांना आपलाच आजार बरा करता येत नसेल तर ते पूर्ण ब्रह्म कसे, असल्या गोष्टींची चर्चा करीत वाद घालीत असत.
मामांना त्यांच्या दैवगतीची कीव करावीशी वाटे. काहींना शास्त्रग्रंथातील तत्वांवर उलट सुलट मत प्रदर्शन करण्यात आनंद वाटे. निरीक्षण, विश्लेषण, तर्कशुद्ध वादविवाद यातच ते रमलेले असत. खरं तर ही मंडळी अज्ञानाशीच दुःखदायक, क्लेशदायक आगतिक तादात्म्य जोडून वादविवाद करीत. परमार्थ करूनही तो न केल्याचं पाप पदरी बांधून घेत असत. हेच त्यांचं दुर्दैव. सोनं हे खरंच सोनं आहे हे कळल्यावर त्याची पुन्हा परीक्षा, कसोटी कशासाठी? ती व्यर्थ आहे. त्याप्रमाणे देव आणि भक्त यांची परीक्षा ही कशासाठी? जी गोष्ट स्वयंसिद्ध सर्वत्र व्यापक आहे तिची परीक्षा कशी करणार? चैतन्य आत्मतत्व हे फक्त आहे, त्याचं आकलन व्हावं लागतं. परमचैतन्याला प्रयोगशाळेत आणून त्याची परीक्षा करता येत नाही, हेच आधी कळावयास हवं. साधू पवित्र पुण्यशील अंतरशुद्ध धर्मात्मा कृपाळ कर्मनिष्ठ स्वधर्मे निर्मळ निर्लोभी अनुतापी असा तो महात्मा आहे की नाही एवढंच पहा. ही लक्षणं जाणत्या ज्ञान्यास कळतात. तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध अभंग आहे. निरंजनी आम्ही बांधियेले घर, निराकारी निरंतर राहिलोसे. निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. ही शुद्ध ब्रह्माशी एकरूप झाल्याची अवस्था आहे. स्वामी स्वरूपानंदही निरंजन अवस्थेतच होते. सर्व विश्वाचं जे नित्य शुद्ध अधिष्ठान ते स्वामी झाले होते. शुद्ध ब्रह्माशी त्यांचं त्रिकालाबाधित ऐक्य झालं होतं. तिथं फक्त ब्रह्मानंदाचाच वर्षाव होत होता, असं मामा स्वानुभवानं सांगतात. हे होतं अभंग क्रमांक 93, त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक 94 त्याचं विवरण ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान. अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.